सोलापूर येथील संभाव्य I T पार्कसाठी काय धोरण असावं याबाबत अभ्यास करण्यासाठी प्रशासकीय पथक या आठवड्यात म्हैसूर, भुवनेश्वर, इंदूरला जाणार आहे. त्यानंतर I T पार्कसाठी सर्वोत्तम धोरण ठरवण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. I T पार्कसाठी हिरज, कोंडी, कुंभारी, एनजी मिल, होटगी येथील जागांची पाहणी झाली आहे. यातील एक जागा निश्चितीसाठी वीस सप्टेंबर रोजी बैठक होणार असून तीस सप्टेंबर रोजी जागेविषयी अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. I T पार्कसाठी आंतरराष्ट्रीय विमानतळ असणं आवश्यक आहे, मात्र सध्या ते सोलापुरात नाही. निदान दिल्ली, मुंबई, बंगळुरू या शहराशी निगडीत सुरळीत विमानसेवेची सोलापुरातून कनेक्टिव्हिटी हवी. I T पार्कसाठी किमान पन्नास एकर जागा, शिक्षण आणि मेडिकल सुविधाही आवश्यक असून बहुतांश I T कंपन्या या परदेशी आहेत. या परदेशी कंपन्यांना कमीत कमी वेळेत अधिक सुविधा हव्या असतात. होटगी नजीक सिद्धेश्वर कारखाना लगत साठ एकर जागेचा पर्याय आहे, परंतु या जागेवर तीस ते अडतीस मीटरपेक्षा जास्त उंच बांधकाम केल्यास विमान लँडिंगला अडचण येऊ शकते. एनजी मिलची जागा तीस एकर असून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या नियमानुसार या ठिकाणी केवळ साठ टक्के जागेवर नियंत्रित बांधकाम करण्यात येते. त्यामुळे पंधरा एकरावर I T park सुरू करण्यावर मर्यादा आहे.